समाजसेवक शिवराम उतेकर यांच्या माध्यमातून शाळांना शैक्षणिक मदत. poladpur तालुक्यातील तुर्भे गावचे सुपुत्र समाजसेवक शिवराम उतेकर हे गेल्या दहा वर्षापासून रायगड जिल्ह्यातील शाळा, विद्यालय, मंदिर, सभागृह, बुद्धविहार यांसाठी सढळ हाताने मदत करीत आहेत. सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी शिवराम उतेकर यांनी poladpur तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर poladpur येथील वीस विद्यार्थ्यांना दत्तक घेत एका वर्षाचा संपूर्ण शैक्षणिक खर्च करण्यासाठी वीस हजार रुपयाचा धनादेश विद्यालयाचे प्राचार्य साळुंके सर यांच्याकडे सुपूर्द केला. विद्यामंदिर poladpurचे प्राचार्य साळुंके सर यांनी शिवराम उतेकर यांना शैक्षणिक मदतीसाठी संपर्क करताच क्षणाचाही विलंब न करता मदतीसाठी तयार झाले. ग्रामीण भागातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना गेल्या दहा वर्षापासून केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत त्यांनी केलेली मदत आम्ही वाया जाऊ देणार नसल्याचे आश्वासित केले. कार्यक्रमाला उपस्थित रयत शिक्षण संस्थेचे विद्यामंदिर poladpurचे चेअरमन निवास शेठ यांनी सलग दुसऱ्या वर्षी शिवराम उतेकर यांनी विद्यामंदिर poladpur या विद्यालयात केलेल्या मदतीचे कौतुक करत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यापुढेही अशा प्रकारची मदत करून शिवराम उतेकर यांनी प्रोत्साहित करतील अशी आशा व्यक्त केली. मात्र विद्यार्थ्यांनीही अभ्यास करून चांगले गुण संपादित करणे हे विद्यार्थ्यांचे कर्तव्य असल्याचे सांगितले आहे. रयत शिक्षण संस्थेत कर्मवीर भाऊराव पाटलांना अभिप्रेत विद्यार्थी घडत असल्याचे समाधान व्यक्त केले. poladpur तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल तुर्भे येथे बावीस हजार रुपयाचा धनादेश समाजसेवक शिवराम उतेकर यांनी विद्यालयाचे मुख्याध्यापक उतेकर सर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे समाजसेवक शिवराम उतेकर, विद्यामंदिर poladpurचे चेअरमन निवास शेठ, मुख्याध्यापक साळुंके सर, तुर्भे विद्यालयाचे मुख्याध्यापक उतेकर सर यांच्यासह शिक्षक वर्ग उपस्थित होते.